घरगुती पद्धतीचे चुलीवरील शाकाहारी आणि मांसाहारी चविष्ट जेवण मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण हॉटेल शिवानी, मोहिते फूड समोर, आजरा रोड, गडहिंग्लज. गडहिंग्लजमधील ग्रँड फायर हॉटेल म्हणजे गाताडे हॉटेल. या गाताडे हॉटेलचे मालक, हॉटेल युनियनचे अध्यक्ष, व्यापारी पतसंस्थेचे संचालक, अवनी फाउंडेशनचे उपाध्यक्ष आणि चेस असोसिएशनचे अध्यक्ष. एक अगदी सर्वसामान्य वाटणारा चेहरा, पण प्रसिद्धीच्या झोतापासून लांब राहून आपलं सामाजिक कार्य करणारा असा एक युवक सिद्धार्थ गाताडे. वॉर्ड क्रमांक 2 मधून सिद्धार्थ गाताडे गडहिंग्लज नगरपालिकेची निवडणूक लढवू इच्छितात. आज जनगर्जना लाईव्हद्वारे ते आपल्याशी संवाद साधणार आहेत.
नमस्कार, मी सिद्धार्थ रमेश गाताडे. आमच्या नेत्या माजी नगराध्यक्षा स्वातीताई कोरी आणि माजी नगराध्यक्ष राजेश बोरगावे यांच्याच प्रेरणेतून आणि लोकांच्या इच्छेमुळे वार्ड क्रमांक 2मधून गडहिंग्लज नगरपालिकेची निवडणूक मी लढवणार आहे. मी राजकारणात नवीन असलो तरी आमचं गाताडे परिवार राजकारणासाठी नवीन नाही. माझे आजोबा महादेव अनासो गाताडे यांनी 1975ला गडहिंग्लज नगरपालिकेची निवडणूक जनता दलाकडूनच लढवली होती. गेल्या 2 पिढीपासून आम्ही हॉटेल व्यवसायातून गडहिंग्लजकरांच्या सेवेत आहोत. मी गडहिंग्लज हॉटेल युनियनचा अध्यक्ष, अवनी फाउंडेशनचा उपाध्यक्ष, गडहिंग्लज व्यापारी नगरी सहकारी पतसंस्थाचा संचालक आणि गडहिंग्लज बुद्धिबळ असोसिएशनचा अध्यक्ष आहे. या माध्यमातून कोणत्याही प्रसिद्धीत न येता मी माझं सामाजिक कार्य सुरू ठेवलं आहे. क्रिकेट, फुटबॉल, बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन मी अवनी फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी करतो. मला या प्रभागातल्या कितीतरी समस्या दूर करायच्या आहेत. इथलं ओपन स्पेस डेव्हलप करायचे आहेत. वाचनालय स्थापन करून युवा पिढीचं भविष्य सुधारायचं आहे. हे माझं मोटिव्ह आहे. मला हे करण्यासाठी तुमच्या सहकार्याची गरज आहे आणि तुम्ही हे मला करणार याची मला खात्री आहे. कारण मी जेव्हा माझ्या प्रभागात प्रचारासाठी फिरत होतो तेव्हा लोकांनी मला जे प्रेम दिलं त्यानं मी भारावून गेलो. मी एक स्वतः व्यावसायिक आहे. आज माझ्याकडे 25 ते 30 कामगार आहेत. तेवढी कुटुंब चालवण्याचं भाग्य आणि कॅपॅसिटी काळभैरीनं मला दिली. माझ्या वार्डातील बेरोजगार तरुणांना व्यवसायातल्या माझ्या अनुभवातून वेगवेगळ्या व्यवसायात उतरवून मला त्यांना त्यांच्या पायावर उभा करायचं आहे. माझं स्वप्न आहे की फक्त माझा वार्डच नाही तर गडहिंग्लजमध्ये कोणीही बेरोजगार राहणार नाही. माझ्या आजोबांचं स्वप्न मी पूर्ण करणार. यासाठी तुमच्या ह्या लेकाला तुमची साथ हवी. धन्यवाद.
Thank you Siddharth आणि best luck.
Thank you madam.
तर हे होते युवा उद्योजक सिद्धार्थ गाताडे. फक्त वॉर्ड क्रमांक 2च नाही तर संपूर्ण गडहिंग्लजकरांची सेवा करण्याची संधी त्यांना पाहिजे आहे आणि आपले मतदार ती संधी त्यांना नगरपालिकेत पाठवून नक्कीच देतील असा ठाम विश्वास यावेळी त्यांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केला. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.